महानगरपालिकेच्या माजी स्थायी समिती सभापती सीमा सावळे आपल्यासोबत आहे. आरक्षण सोडत झालेली आहे. याआधी तुम्ही आक्षेप देखील घेतला होता. पुढे नागरिकांसाठी निर्बंध होते बसण्यासाठी, तिथे थोडासा गोंधळ झाला. त्यानंतर आपण पाहतो आता प्रभाग क्रमांक 8 जिथून तुम्ही इच्छुक आहात त्या ठिकाणी ज्या आरक्षणामधून तुम्ही निवडून येत होता, मात्र यंदा चित्र काहीसं वेगळं आहे. चेहऱ्यावर थोडीशी नाराजी होती, मात्र तरी देखील तुम्ही आता
Wrong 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 wrong. आरक्षण काय पडलं म्हणून कोणी निवडून येत नसतं. पहिली गोष्ट एक डोक्यात फिक्स ठेवून टाक. जो माणूस काम करतो, मला काय चेहऱ्यावर नाराजी बिराजी ठेवण्याचं किंवा काय करण्याचं काही कारण नाही. मी काम करते आणि मला माहिती आहे वार्डाचं आरक्षण काही जरी असलं म्हणून का तिथे कोणी लगेच निवडून येणार आहे का, असं काही नाही. तिथं काम करायला लागतं तुम्हाला. एक दुसरं असं की आता मगाशी जे सभागृहामध्ये झालं, नागरिकांना 4 लाईन सोडून पाठीमागे बसवलं होतं, बॅरिकेटिंग लावले होते. जेवढे नागरिक नव्हते सभागृहात तेवढे पोलीस होते. आम्ही गेल्या 3 टर्म इथे आरक्षणाच्या सोडतीसाठी आलेलो, कधीही असं झालेलं नव्हतं. काय होतं की तुम्ही इतकं 3-4 लाईन जर मागे बसवलं, लोकांना दिसणार नाही त्या कागदावरचा नंबर, लोकांना दिसणार नाही तर लोक काय करतील, लोक गोंधळ करतील. म्हणजेच काय की तो जो ड्रॉ आहे तो शांततेत आणि व्यवस्थितरित्या पार पडावा म्हणून प्रशासनाला सूचना केली. कोण गोंधळ करत नसतं, काही नसतं. तुम्ही जो काय ते गोंधळ हा शब्द म्हणता त्या गोंधळात मी काही त्याशी सहमत नाहीये. मी सांगितलं होतं की लोकांना समोर बसवा. आतापर्यंत जेवढे ड्रॉ झाले सगळे लोक पहिल्या लाईन पासून शेवटच्या लाईन पर्यंत बसतात आणि तो ड्रॉ होत असतो. यावेळेस बॅरिकेटिंग केलं, खास करून पोलीस तिथे बंदोबस्त लावले. जे इतके पोलीस या ठिकाणी बंदोबस्त लावते ज्याची काहीच गरज नव्हती. लोक शांततेत काम करतात आणि माझ्या वार्डासाठी म्हणसाल तर मला काही फरक पडत नाही. मला असं वाटतं मी काम खूप करते, मी ऑन फील्ड आहे आणि आज सांगते जे काम करतात लोक त्याच्या पाठीशी जातात.
तुम्ही यावेळेस ओपन कॅटेगरीमधनं निवडणूक लढवणार का?
का नाही, मी 2012ला महिला ओपन मधनं निवडून आलेली आहे. परंतु कुणाच्या अधिकारावरती गदा आणण्यापेक्षा बेस्ट वे जिथे राखीव आहे त्यातनं लढावं.
एकंदरीत या संपूर्ण आरक्षण सोडतीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय? मागच्या वेळेस चित्र वेगळं होतं, यंदा काही इच्छुकांचे हिरमोड देखील झालेलं आहे, जे दिग्गज आहे त्यांना देखील यामध्ये धक्का बसलेला आहे. एकंदरीत कसं पाहताय या आरक्षण सोडतीकडे?
नाही, मी मगाशी सांगितलं की आरक्षण महिला झालं काय आणि पुरुष झालं काय म्हणून लगेच कोणी निवडून येत नाही. एक लक्षात ठेवा, हा 4चा प्रभाग आहे आणि इथं ब्रँड चालतो, कामाचा ब्रँड चालणार आहे. तुम्ही ज्यांच्या जेंट्स होता तिथं लेडीज झाला, जिथं लेडीज आहे तिथं जेंट्स झाला असेल तर एखाद्या पुरुषाची किंवा एखाद्या नगरसेवकाची बाई घरातली महिला असेल तर ती सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवू शकते. त्यामुळे काय ताटातलं वाटीत वाटीतल्या ताटात आहे, काय फार काही फरक पडलेला नाहीये. आणि अत्यंत सकारात्मक पद्धतीने या ठिकाणी ड्रॉ झालेला आहे, ड्रॉ चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आरक्षणासाठी मी अत्यंत समाधानी आहे. समाधानी यासाठी आहे कारण का जी लोक ग्रास रूटला काम करतात, ती आरक्षणाची वाट न बघता काम करतात. आणि मला असं वाटतं की 2017ला ज्यावेळेस आरक्षण झालं, ज्या दिवशी निवडणूक लढली, जिंकलो, त्या दिवसापासून आजपर्यंत मी माझ्या प्रभागामध्ये कार्यरत आहे आणि माझ्या भागातले लोक अत्यंत सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत. बालाजीनगर सारख्या प्रभागामध्ये ज्या ठिकाणी 2007 पासून लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, कायम त्यांच्या सेवेसी आहे. आज हक्काने अधिकाराने माझ्या घरी येणारी माणसं आहेत, त्या लोकांना काही फरक पडत नाही, महिला आहे की पुरुष आहे.
यंदा काय भूमिका घेणार आहात? आताची फक्त आरक्षण सोडत झालेली आहे, काय भूमिका असणार आहे? सीमा सावळे आपल्याला अपक्ष दिसणार आहेत का कुठल्या पक्षातून दिसणार आहे?
येणारा काय ठरवलं, 2 दिवस थांबा, वळ होईल.
निश्चित आपण पाहतोय सीमा सावळे यांनी सस्पेन्स ठेवलेला आहे. मात्र त्यांनी देखील जाहीरपणे सांगितलं की हे जे आरक्षण आहे याचा काही फारसा फरक जो आहे तो आम्हाला पडणार नाही. याआधी देखील ते निवडून आले होते आणि यंदा देखील ते निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.